लेख सर्व स्त्रियांना समर्पित. कानी पडल्या मंगलाष्टिका आणि गळ्यात डोरले आणि ते क्षणापासून तिचं आयुष्य बदलून गेलं. लहानपण मो लहानपणी मोठी झाली ज्या घरात, ते घर तिला परकं झालं आणि अनोळखी घर तिचं झालं. आई बाबांनी कन्यादान केलं आणि ती माहेरची पाहुणी झाली. सासरी मात्र लक्ष्मी म्हणून आली. प्रत्येक गोष्टीचा हट्ट करणारी आज विनम्र झाली. सगळ्यांच्या शेवटी उठणारी आज सगळ्यांच्या आधी उठली. माहेरी कधी चहा न करणारी आज सगळ्यांसाठी जेवण बनवू लागली. माहेरी अल्लड अवखळ ती एवढी समजूतदार कशी झाली? सतत आई आई करत मागं फिरणारी आज कामाच्या व्यापात आईला फोन करायचा विसरली. सासरी येऊन एवढी कशी बदलली?